नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर युनियन बँक ऑफ इंडियामध्ये दोन हजार सहाशे एक्क्याण्णव जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर पदाचे नाव आहे अप्रेंटिस. तर पदसंख्या आहे दोन हजार सहाशे एक्क्याण्णव. तर शैक्षणिक पात्रता ही पदवीधर राहणार आहे. तर वयाची अट ही एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वीस ते अठ्ठावीस वर्ष राहणार आहे. तर एस सी व एस टीसाठी पाच वर्षाची सूट राहणार आहे. तर ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर आता आपण फी बघूया. तर जनरल आणि ओ बी सीसाठी आठशे रुपये फी राहणार आहे. तर एस सी एस टी महिलांसाठी सहाशे रुपये फी राहणार आहे. तर पी डब्ल्यू डीसाठी चारशे रुपये राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पाच मार्च दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर अर्ज भरण्यासाठी आणि फी भरण्यासाठी मार्गदर्शन व तत्वे. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पूर्व आवश्यक उमेदवारांकडे वैध ईमेल I D व मोबाईल क्रमांक असावा, जे निकाल जाहीर होईपर्यंत सक्रिय ठेवावे. हे त्याला किंवा तिला सूचनापत्र किंवा सल्ला इत्यादी प्राप्त करण्यास मदत करेल, तर ईमेल तसेच एस एम एसद्वारे. दुसरे, सर्व पात्र उमेदवारांना प्रथम भारत सरकारच्या अप्रेंटिसशिप पोर्टलवर म्हणजेच एन ए टी एस पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. तर ते तुम्ही N A T S dot education dot G O V dot in हे फक्त एक एप्रिल दोन हजार एकवीस रोजी किंवा त्यानंतर पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांसाठी असणार आहे. तिसरे, जर उमेदवारांना स्वतःची नोंदणी करण्यात अडचण येत असतील तर त्यांना मदत पुस्तिका पाहण्याचा सल्ला दिला जातो. प्रशिक्षणार्थी पोर्टलवर उपलब्ध आहे आणि त्यासाठी तुम्हाला N A T S dot education dot G O V dot in slash assist slash manual slash student manual P D F जाऊन ते करावे लागेल. चौथे, सर्व उमेदवारांनी त्यांची लॉगिन I D आणि अप्रेंटिसशिप पोर्टल म्हणजेच एन ए टी एस पोर्टलवर पासवर्ड लक्षात ठेवला पाहिजे आणि अप्रेंटिसशिप प्रोग्राम पूर्ण होईपर्यंत विविध क्रियाकलापांसाठी प्रशिक्षणार्थी पोर्टलवर वारंवार भेट द्यावी लागेल. पाचवे, तर एन ए टी एस पोर्टलवर नोंदणी केलेल्या उमेदवारांना लॉग इन करावे लागेल आणि नंतर शिकाऊ उमेदवारांसाठी अर्ज करावा लागेल. पोर्टलवर बँकेने प्रकाशित केलेली संधी म्हणजे जाहिरात ही N A T S portal उमेदवार अप्रेंटिसशिप पाहू शकतात. पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर जाहिरात दिलेल्या रिक्त जागांसाठी अर्ज करा. अंतर्गत युनियन बँक ऑफ इंडियाची जाहिरात. सहावे, ज्या उमेदवारांनी अर्ज केला आहे त्यांनी त्यांचा नावनोंदणी आय डीची एन ए टी एस पोर्टलवर जारी केलेली नोंद घेणे आवश्यक आहे. सातवे, एन ए टी एसवर शिकाऊ उमेदवारांनी संधी किंवा जाहिरातीसाठी यशस्वीरित्या अर्ज केलेल्या सर्व पात्र उमेदवारांना प्राप्त होईल. तर आठवे आहे, डेबिट कार्ड किंवा credit card, internet banking, U P I वरून वापरून परीक्षा फी भरली जाऊ शकते. स्क्रीन ऑनलाईन पेमेंटसाठी व्यवहार शुल्क जर असेल तर उमेदवारांनी द्यावा लागेल. नववे, व्यवहार यशस्वीरित्या पूर्ण झाल्यावर उमेदवारांच्या नोंदणीकृत ईमेल I डीवर ई पावती पाठवली जाईल. दहावे, ऑनलाईन व्यवहार यशस्वीरित्या पूर्ण न झाल्यास कृपया B F S I S S S S S C कडून प्राप्त झालेल्या ईमेलवर परत जा आणि info at the rate B H U S dot com आणि तुम्ही या या वेबसाईटवर जा आणि तुम्ही यशस्वीरित्या ऑनलाईन पेमेंट करेपर्यंत प्रक्रिया पुन्हा करा. तर प्रेक्षकांनो, या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.